आ या महाराष्ट्रामध्ये त्यांनी कीर्तनाचा निराळा झेंडा हुलावला. या महाराष्ट्रात कीर्तनामध्ये त्यांनी निराळा झेंडा हुलावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. अहो जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
आणि या ठिकाणी अचानक गाण्याची फरमाईश आली की मला सांगण्यात आलं की म्हणजे तोडकं मोडकं का होईना तुमच्याकडून त्या गाण्याचं लिखाण व्हावं, पण त्यांच्याबद्दल मी काय लिहावं म्हणून सांगायचं की कीर्तनामध्ये या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा निराळा झेंडा हुलावला. खरं आहे की नाही? हे खरं आहे की नाही? म्हणून सांगायचं या महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा निराळा झेंडा हुलावला. त्यांनी निराळा झेंडा हुलावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
बऱ्याचशा धार्मिक कार्यक्रमांमध्ये कार्यक्रमांना गर्दी असते, मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, भरपूर ठिकाणी कार्यक्रमांना गर्दी असते, पण खऱ्या अर्थानं कीर्तनाकडं तरुण वर्ग वळवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर केलं असेल आणि समाज प्रबोधनातून ते काम करण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं असेल तर या ठिकाणी इंदुरीकर महाराजांनी केलं. एकदा सर्वांनी एकदा जोरदार मनापासून टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी.
माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
अहो जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
आनंद होतो भक्तांना आवाज पडता त्यांचा कानी, पडता त्यांचा कानी.
पडता त्यांचा कानी, अहो पडता त्यांच्या कानी.
आनंद होतो भक्तांना आवाज पडता कानी, त्यांचा आवाज पडता कानी.
अहो आवाज पडता कानी, त्यांचा आवाज पडता कानी.
खंडेराया सदा त्यांचं असंच कर पिवळ सोन्यावानी, कर पिवळ सोन्यावानी.
पिवळ सोन्यावाणी देवा कर पिवळ सोन्यावाणी.
आणि खरंच त्यांचा आवाज ऐकल्यानंतर आजपर्यंत त्यांना टीव्हीला फक्त पाहिलं आम्ही. आणि एकदा मला वाटतं मी दहावीला शाळेला असताना बोर्डाचा शेवटचा पेपर होता आणि सायकलवर सायकल पंक्चर झाली तरी पण तसंच ढकलं ढकलं त्यांचा कार्यक्रम बघण्यासाठी आम्ही मित्रमंडळी गेलो होतो. तो किस्सा मला आठवला म्हणून आज या ठिकाणी बोलावं वाटलं म्हणून सांगायचं. असंच पिवळं कर खंडेराया त्यांचं सोन्यावानी, त्यांचं सोन्यावानी.
त्यांचं सोन्यावाणी देवा त्यांचं सोन्यावाणी, त्यांचं सोन्यावाणी देवा त्यांचं सोन्यावाणी.
आज मांडीला चौक तुमचा होणारी खंडेराया, आज मांडीला चौक तुमचा होणारी भाळी भंडारा मी होलावला, भाळी भंडारा मी होलावला. सदानंदाचा माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
अव महाराष्ट्रात कीर्तनामध्ये व निराळा झेंडा लावला, महाराष्ट्रात कीर्तनामध्ये त्यांनी निराळा झेंडा लावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
आमचे राहुल भाऊ यांनी बी पाचशे एक रुपये या गाण्यासाठी दिलं.
सगळ्यांना मनापासून धन्यवाद. खर तर आम्ही या कार्यक्रमासाठी आलो, ज्यांनी आम्हाला अत्यंत जीवनातलं उच्च स्थान, म्हणजे अनेक आमदार खासदार मला बाबांच्या तारखेसाठी फोन करतात, पण मी बाबांना शब्द दिला होता, यापुढे तुमच्या दारात येईल ते तुमच्या वैयक्तिक कार्यक्रमासाठी येईल, कुणाच्याही शिफारसीसाठी परत तुमच्याकडे येणार नाही. तो शब्द बाबा मी मला वाटतं पाळलेला आहे. आणि ह्या कार्यक्रम मिळत असताना आज बाबांच्या सासूबाई सरपंच शशिकलाताई पवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. ताई मी एवढंच सांगतो, महाराष्ट्रामध्ये जेवढे जागरण गोंधळाचे कार्यक्रम चालतात तेवढ्या कार्यक्रमांमध्ये रेणुकाताईंची गाणी म्हटली जातात. रेणुकाताई शेंडगे कोणाच्याही गाण्याची कॉपी करत नाहीत, याच्यासाठी मी हे सांगण्यासाठी उभा राहिलो. कारण एक अशिक्षित महिला आहे, काही चौथी पाचवी तिचं शिक्षण झालेलं असेल, पण स्वतःची दोन हजारावरून अधिकची गाणी ही स्टुडिओ रेकॉर्ड या ठिकाणी आहेत. आणि आपण ज्याला म्हणतो की जी खानदानी जातीवंत वाघे आणि जातीवंत मुरळी, यातला हा रेणुकाताईंचा हा प्रकार आहे. आणि म्हणून रेणुकाताई आपल्या खंडेरायाच्या जेजुरीमध्ये खानदानी वाघे म्हणून या ठिकाणी आपलं पोट भरण्याचं काम पायरीवर बसून त्या ठिकाणी करतात. आणि खूप दिवसाची त्यांची इच्छा होती की आम्हाला महाराजांच्या घरी कार्यक्रम करायचे आहेत. आम्ही युट्यूबला बऱ्याच जणांचे कार्यक्रम आतापर्यंत पाहिले आणि त्या दिवशी सहज बाबांचा माझा फोन झाला आणि बाबांना विनंती केली मी की बाबा गरीब मंडळी एकदा सेवेची संधी द्या. बाबांनी सुद्धा एक मिनिटामध्ये होकार दिला. त्यांनी सुद्धा.